आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. D M E R भरतीसाठी मित्रांनो आपण या ठिकाणी प्रश्न पाहत आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. आणि मित्रांनो या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करा. त्यासोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा पहा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी पाचशेपेक्षा जास्त लाईक करणार आहेत पहा. तर मित्रांनो टी सी एस पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी काही प्रश्न पाहणार आहेत जे तुमच्या D M E R भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. एकदम प्रश्नाची क्वालिटी आणि क्वांटिटी बघायची आहे आणि मगच व्हिडिओ पाहायचा आहे बघा. एकदम जबरदस्त पानशेट प्रश्न आणलेले नाहीत पहा, जे आता या ठिकाणी टी सी एसने विचारलेले त्यावरच या ठिकाणी पूर्ण असणार आहे पहा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, सुरत फूट एकोणीसशे सतरा प्रामुख्याने कोणत्या मतभेदामधून उद्भवली? तर मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे काँग्रेसचे अधिकृत कार्यक्रम म्हणून बहिष्कार आणि स्वदेशी कायम ठेवणे. यामुळे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, काँग्रेसचे अधिकृत कार्यक्रम म्हणून बहिष्कार आणि स्वदेशी कायम ठेवणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खालीलपैकी कोणते तृतीय स्तरीय कार्य मानलं जातं? तर कोणतं कार्य मित्रांनो, मुंबईमध्ये बँकिंग सेवा पुरवणे हे या ठिकाणी तृतीय स्तरीय कार्य मानलं जातं पहा. साधारणपणे भारताची सॉरी साधारणपणे भारतामध्ये जन्माची नोंद करण्यासाठी कालमर्यादा काय आहे? तर एकवीस दिवस. लक्षात ठेवा मित्रांनो, एकवीस दिवस याचं योग्य उत्तर आहे पहा. वायुजीवन आणि प्रकाश योजना का महत्वाची असते? तर हवा या ठिकाणी ताजी ठेवण्यासाठी आणि निरोगी जीवनासाठी पुरेसा प्रकाश प्रदान करण्यासाठी याचं योग्य उत्तर आहे पहा. बारमाही हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर मित्रांनो बारमाही हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर द्विगु समास आहे. लक्षात ठेवायचं आहे कोणता समास आहे, द्विगु समास. खालीलपैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे पहा. चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द, तर चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक दोन इंदू. कोणता शब्द आहे पहा, इंदू. खालीलपैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे पहा. या ठिकाणी जर पाहिलं धरित्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर धरा होईल मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे धरित्रीचा काय होईल, धरा होईल. भारताची सर्वात मोठी भूसीमा कोणत्या या ठिकाणी देशासोबत आहे? तर सर्वात जास्त भूसीमा ऑप्शन क्रमांक दोन बांगलादेश सोबत आहे. कशासोबत? बांगलादेश. भारती भारतामधील संवैधानिक आणि असंवैधानिक संस्थानाच्या संदर्भात कोणती जोडी योग्यरित्या जोडते, म्हणजे बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर नीती आयोग ही पहा काय असंवैधानिक संस्था आहे पहा, हीच या ठिकाणी जोडी जुळत आहे पहा. समजलं? तुम्ही कोणत्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल, आता एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं शक्य नाही पहा. आता जो काही जनरल सिलेबस असतो मराठीचे की आपण या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु या ठिकाणी मित्रांनो ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, त्याच्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता हे जेवढे काही पद आहेत या पदासाठी मित्रांनो आठ हजार Technical तसेच नॉन टेक्निकल प्रश्न फक्त आपल्याला एकशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहेत. पहा, आता जे काही नोंदणी मुद्रांक असेल, नवी मुंबई असेल, बऱ्याच परीक्षांना आपले नोट्समधून प्रश्न येत आहेत. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. मित्रांनो लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा, कारण की गेलेली वेळ पुन्हा येत नाही. पहा, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी बघा याला सगळे आपली वेगवेगळी डिग्री लागते पहा, आणि ही डिग्री बघा फक्त तुमच्याकडेच आहेत पहा. बाकीचं जर पाहिलं तर फक्त बारावी पास किंवा प्लेन ग्रॅज्युएशन आहे. तुम्हाला चालून संधी आलेली, या संधीचं तुम्ही सोनं करा, कारण की बघा नोकरी मिळवणं खूप अवघड झालेलं आहे पहा. तुम्हाला या ठिकाणी देवाने चांगली संधी दिलेली, या संधीचं सोनं करा. तुम्ही आता जर नोट्स घेतल्या तर तुमच्या या नोट्स मित्रांनो पाच सहा वेळेस वाचून होत्या, परंतु तुम्ही जर उद्या पेपर आहे किंवा हॉल तिकीट आल्यावर तुम्ही जर नोट्स घेतल्या तर तुमची फक्त एक ते दोन वेळा रिव्हिजन पहा, बरोबर आहे की नाही? जो व्यक्ती आपल्याला रोज रोज भेटतो ते आपलं कायम लक्षात राहतो, परंतु एखादा जर आपण गर्दी गुर्दीत गेलो फक्त तोंड बघितलं तर नंतर आपल्याला ओळखू सुद्धा येणार नाही. तसंच प्रश्नांचं सुद्धा बघा, ज्याची जास्त रिव्हिजन त्याचं काम परफेक्ट, त्याचा स्कोर जास्त, बरोबर आहे की नाही? ज्याची जास्त रिव्हिजन होईल त्याचा स्कोर जास्त होईल आणि त्याचं सिलेक्शन होईल, आणि ज्याची रिव्हिजन कमी होईल त्यांचं मार्क कमी येतील आणि ते बाद होतील. तर आपल्याला यापासून वाचायचं असेल तर लगेच लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपयाचे जे काही नोट्स आहेत मित्रांनो हे आपल्याला घ्यायचे आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल, या ठिकाणी जर पाहिलं टोटल अकराशे सात जागांसाठी मित्रांनो ही भरती पहा आणि सतरा पोस्ट आहेत बघा, सतराशे सतरा पोस्ट. तुम्ही मला मेसेज करा, पेमेंट केल्यानंतर मी तुम्हाला याचं Technical घटक तसेच नॉन टेक्निकल घटक फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला देऊन टाकीन. जास्त काही सांगत नाही बघा, ज्याला आपल्या फ्युचरची काळजी असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता नोट्स घ्या. आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर कुठं पण बघा जेवायला गेले का कुठं पण गेले तर मित्रांनो चायनीज बिनीज खायला तर आपले सहज दोनशे रुपये सहज जातात, पाण्याची बॉटल जर घेतली तरी. एवढं काय बारीक सांगायची गरज नाही तुम्हाला, कारण की वेळ फार कमी आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मित्रांनो आपण हे नोट्स बनवलेले आहेत पहा. असं नाही की मित्रांनो तुमचे पैसे वायफट जाणार आहे, तर तुमच्या ज्ञानामध्ये शंभर टक्के वाढच होणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या, लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा. सगळ्या पदासाठी मित्रांनो या ठिकाणी नोट्स अवेलेबल आहेत. नो कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणजे काय? तर मित्रांनो याचं काय होईल उत्तर, हृदयाला पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अरुंद किंवा ब्लॉक होतात अशी स्थिती. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोविड एकोणीस विषाणूच्या परीक्षणाचा मुख्य मार्ग कोणता होता? तर बघा श्वसन बिंदू याचं योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणता वायू प्रदूषणाचा सर्वोत्तम जैविक निर्देशक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक लायकेन याचं योग्य उत्तर आहे पहा. काय लायकेन. उंटावरून शेळा हाकणे या म्हणीचा अर्थ काय आहे? तर पहा या ठिकाणी अकार्यक्षम असणे म्हणजेच काय, अकार्यक्षम असणे यालाच काय म्हणतात, उंटावरून शेळ्या हाकणे. दोन हजार पंचवीस मध्ये प्रकाशित झालेल्या ग्रेट ईस्टर्न हॉटेल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो याचे जे काही लेखक आहेत याचं उत्तर आहे रुचिर जोशी. लक्षात ठेवा, असा शब्द येतो रुचिर जोशी, याचं योग्य उत्तर आहे पहा.
नेक्स्ट पहा, आग्रा या ठिकाणामधून कोणत्या मुघल स्मारकाला बीबी ताजमहल असं टोपण नाव पडलं आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक तीन इस्लाम उद इस्लाम उद दौलाची कबर हे काय बघा या ठिकाणी टोपण नाव पडलेलं आहे. दरवर्षी पाच मे या दिवशी कोणता कार्यक्रम साजरा केला जातो? तर जागतिक हात स्वच्छता दिवस साजरा केला जातो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता घटक एखाद्या व्यक्तीच्या स्वच्छतेच्या सवयीवर परिणाम करू शकतो? तर मित्रांनो कोणता घटक येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन स्वच्छतेबद्दल शिक्षण आणि ज्ञान हे काय पाहायचं योग्य उत्तर आहे. खालीलपैकी आपल्याला पुन्हा योग्य पर्याय निवडायचा आहे पहा. सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर रवी होईल मित्रांनो. काय होईल? रवी. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द रवी. द्वंद्व समासाचं खालीलपैकी कोणतं विधान आहे? तर राम लक्ष्मण मित्रांनो काय पाहिजे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. दोन हजार पंचवीस मध्ये संरक्षण मंत्रालयाने टिंबटिंबकडून पाचशे इंचावर अँटी टँक गायडेड मिसाईल खरेदी करण्यासाठी जी काही ऑर्डर आहे ही दिली होती की ऑर्डर पक्की केली, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन टाटा ॲडव्हान्स सिस्टीम हे काय बघा याचं योग्य उत्तर आहे. टाटा सॉरी या ठिकाणी टाटा ॲडव्हान्स नाही तर टाटा डायनामिक्स लिमिटेड बघा या ठिकाणी टाटा डायनामिक्स लिमिटेड याचं योग्य उत्तर आहे पहा. बिनचूक या शब्दाला कोणता उपसर्ग लागलेला आहे? तर बिन मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणता लागलेला आहे? बिन. सन फ्रान्सिस्को शहरामध्ये सन फ्रान्सिस्को शहरामध्ये पहा गदर चळवळ कोणी स्थापन केली होती? तर पहा सोहम सिंग सोहन सिंग, त्याच्यानंतर भकना आणि हरदयाल यांचे या ठिकाणी नाव आहेत पहा. अठराशे सत्तावन्न मध्ये कानपूर येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केलं होतं? तर नानासाहेब यांनी याचं नेतृत्व केलं होतं पहा, नानासाहेब. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो प्रार्थना समाजाची स्थापना केली होती मुंबई या ठिकाणी. आता जा हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर मित्रांनो हे आज्ञार्थी वाक्य लक्षात ठेवायचे पहा, हे कोणतं वाक्य आहे? आज्ञार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालील सामासिक शब्दाचा विग्रह काय होईल? चोर भय. तर चोर भय म्हणजे मित्रांनो चोरांपासून भय याचं योग्य उत्तर आहे. क्रियापदाला अनुसरून योग्य वचन असलेलं नाम निवडायचे पहा. यंदा खूप टिंबटिंब पिकला, तर मित्रांनो यंदा काय झाला? खूप आंबा पिकला, याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. अनुरुक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर संताप मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, काय संताप. खालीलपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कलागत या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर ऑप्शन्स क्रमांक एक वैर, काय होईल पहा वैर. भारतीय राज्य घटनेमधील कोणता अनुच्छेद हा घटना दुरुस्तीच्या प्रक्रियेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अनुच्छेद तीनशे अडुसष्ट याचं योग्य उत्तर आहे पहा, अडुसष्ट तीनशे अडुसष्ट.
स्वच्छ भारत अभियान शहरी कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू करण्यात आलं होतं? तर ऑप्शन क्रमांक तीन गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आलं होतं. बत्तीशी रंगवणे या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? तर जोराने थोबाडीमध्ये मारणे याचा योग्य अर्थ आहे पहा. पुस्तक या शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? तर ग्रंथ, लक्षात ठेवा ग्रंथ. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची म्हणजे योग्य जोडी आपल्याला ओळखायची पहा विरुद्धार्थी शब्दाची. बघा दिसताना दिसतं जीत हार ही काय पहा विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, पिथोरा या चित्रकलेचा उगम कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, काय गुजरात. तर वेरूळच्या लेण्या कोणत्या प्रकारच्या खडकामध्ये कोरलेल्या आहेत? काय प्रश्न आहे? वेरूळच्या लेण्या. तर वेरूळच्या लेण्या मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक बेसॉल्ट खडका. पुढचा प्रश्न मित्रांनो, अन या उपसर्गाचा उपयोग कोणत्या शब्दामध्ये झालेला आहे पहा. तर अनादर, लक्षात ठेवा अनादर आपल्याला दिसताना दिसतंय. प्रेम या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत पहा. प्रेम या शब्दाचे समानार्थी, चला सांगा पटकन. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचंय पहा. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. प्रकाश याचा विरुद्धार्थी काय होईल पहा? काळोख हा समानार्थी सॉरी विरुद्धार्थी शब्द तयार होईल. खाली दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. जुने, जुन्याचं काय होईल पहा मित्रांनो? नवीन होईल. आणि या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे पहा, काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? तर आपल्या जवळ असणाऱ्या वस्तूंचा शोध सर्वत्र घेणे हे काय पाहिजे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, अनन्य या शब्दाचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे म्हणजे एकमेव, हे काय पाहिजे योग्य उत्तर आहे. वक्फ सुधारणा विधेयकाच्या बाजूने मतदान करणाऱ्या लोकसभेतील सदस्य संख्या किती होती? तर किती होती मित्रांनो? दोनशे अठ्ठ्याऐंशी याचं योग्य उत्तर आहे पहा. किती होती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश हा जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे जो आफ्रिकन खंडामध्ये पहिल्यांदाच आयोजित केला जाणार आहे? तर दक्षिण आफ्रिका मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की भारताच्या चलनविषयक धोरणाचं नियमन कोण करतं. आणि अजून सुद्धा आपण एकशे नव्याण्णव रुपयाच्या नोट्स घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी मित्रांनो. तुमच्याकडे काही ना काही Technical डिग्री आहे, टेक्निकलचे कोणते पण प्रश्न असू द्या, आम्ही तुम्हाला सगळे प्रश्न देणार आहे. लवकरात लवकर सगळ्याला आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो, कारण की वेळ फार कमी. पहा लगेच फोनपेमध्ये जा आणि एकशे नव्याण्णव रुपये पाठवून द्या. आत्ता जे काही पेपर झाले बघा, नवी मुंबई असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी पहा जे काही नोंदणी आणि मुद्रांक असेल पहा, याला आपल्या नोट्समधून प्रश्न आले होते. तुम्हाला सुद्धा या प्रश्नांचा नक्कीच फायदा होईल. क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो. एकशे नव्याण्णवला दिलेल्या नंबरला तुम्हाला या ठिकाणी एकशे नव्याण्णव पाठवायचे आहेत.
त्याचा स्क्रीनशॉट लगेच बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला WhatsAppला सेंड करायचा आहे, मी तुम्हाला लगेच सर्व नोट्स पाठवून देईल. पहा, या प्रश्नाचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि ज्यांनी अजूनसुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील एकशे नव्याण्णव रुपयेवाल्या, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा किंवा हा जो काही क्यू आर आहे हा क्यू आर स्कॅन करा आणि एकशे नव्याण्णव रुपये सेंड करा. आपला जो काही नंबर आहे पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही लगेचच्या लगेच फोनपे किंवा गुगल पे करा मित्रांनो, कारण की टाईम भरपूर कमी आहे. लवकरात लवकर आपल्या या ठिकाणी रिव्हिजन पण होणं खूप गरजेचं आहे. पहा, क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपल्याला रिव्हिजन खूप महत्त्वाचे असते. तुम्ही ज्या पण पदासाठी टोटल सतरा पदं आहेत पहा, त्या पदासाठी कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल त्याचे Technical तसेच नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. लवकरात लवकर घ्या, टाईम भरपूर कमी आहे, हे तुमचे पैसे वाया जाणार नाही आहेत. हे तुम्हाला जर नोट्स घेतल्या आणि रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर टायमाला घेतल्या पहा हॉल तिकीट आल्यानंतर तर तुमचे एक दोन रिव्हिजन कमी बसतील पहा. तुम्ही नंतर काय घ्यायना, परंतु रिव्हिजन कमी बसल्यावर काही फायदा होणार नाही ना. टायमाला विहीर खोदून किंवा आपल्याला कुठं जायचं आहे, आत्ता जर आपण या ठिकाणी घाम गाळला नाही तर आपला रक्त सांडायची वेळ येणार नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा आत्तापासून आपल्याला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, संधी चालून आलेली आहे आपल्याला, कारण की बाहेर जर पाहिलं कॉम्पिटिशन भरपूर आहे, तुमच्याकडे वेगळी काहीतरी डिग्री, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरता आलेला आहे. पहा, नक्कीच लाभ घ्या, जास्त काही सांगत नाही. आलेल्या संधीचं तुम्ही सोमन करा, कारण की मोका एकदाच मिळत असतो. बघा, मोका मिलेगा तर आपल्याला या ठिकाणी मोका मिळाय. पहा, तुम्ही प्रश्नाची क्वालिटी बघितली कशी आहे, क्वांटिटी पण बघा कशी आहे. लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा, घ्यावाच लागतंय.